आई, अगं आई, अगं शेजारच्या काकू आल्यात, बघ काय म्हणत्यात.
अयो बाई, असलेच भारी दिसताय हो तुम्ही, एकच नंबर.
अहो बाई, गोड बातमी माझ्याकडं.
गोड बातमी ह्या वयात?
अरे म्हणजे माझा पप्पा आहे ना रेल्वेची परीक्षा पास झालाय. हा, म्हणून तर मिठाई घेऊन आली तुम्हाला द्यायला.
अहो बाई, आणि पेढे कुठे आहेत?
पेढे का? अहो पेढे गेले पप्प्याचे बाबा आणायला, पण म्हटलं हाय सोनपापडी घरात तर तुमचं तोंड गोड करावं पहिलं. आता तुम्ही शेजारीत आमचे, पहिलं तुम्हाला सांगावं लागणार ना, म्हणून आले.
मला तर वाटलं लग्नाला चालल्या काय.
नाही हो, लग्नाला नाही चालले. मग आता हा लेक सरकारी नोकरी लागलाय माझा, मग तर एवढा तोरा असणारच का नाही?
कोणती परीक्षा हो बाई?
अहो रेल्वेची परीक्षा पास झालाय तो. हा.
अहो बाई, उभ्या काय आहेत, बसा ना तुम्ही.
हा बरं बरं, बसते बसते. अरे एवढा मोबाईल तरी बघ, त्याला काय झालंय तर. अहो बाई तुम्हाला सांगते, हा पोराचं लग्न काढलं तर पुरी असं नाही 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 म्हणायच्या. हा, आणि आता बघा ना, आता आहे ना पेपर पास झालाय तर येत ना रात्रीपासून फोन बंद नाहीत. हा, अहो ज्या पुरी नाही नाही म्हणायच्या ना त्यांचे बाप आहेत ना अशी दारात लाईन लावून आहेत नुसती, दारापासून तर वड्यापर्यंत लाईन लागली. हा, अहो बाई डायरेक्ट म्हणते दादा तुम्हाला किती सोनं देऊ सांगा.
अच्छा,
सोनं देतो, लग्न भारी मंगल कार्यालयात करून देतो, एक फोर व्हीलर गाडी देतो, पण एवढी आमची पोरगी करा.
ठीक है.
हा ना बाई, काय सांगू तुम्हाला, अहो पोरांनी काळ उजडावला हो आमच्या, म्हणूनच मी एवढी साडी बिडी घालून आले आज. बाई काय सांगू तुम्हाला, अहो इतके कष्ट केले त्यांनी, रात्रंदिवस अभ्यास करायचं हो माय बापा नुसता. अहो तुम्हाला सांगते, रात्र रात्र झोप नव्हती त्याला. अहो शेतात काम करायचा, रात्रीचा अभ्यास करायचा. हा ना, अहो गुराच्या मागं काय, शाळेच्या मागं काय, डोंगरा डांगरांनी पुस्तक घेऊ घेऊ अभ्यास केलाय त्यांनी, तेव्हा असं ती परीक्षा पास झालाय. असंच होत असते का? काही पण म्हणा बाई, आ माय पप्प्यानी ना दिवसच बदलून टाकले बाई आमचे. हा, मी तर म्हणन आपल्या अख्ख्या गावात माय पप्प्यासारखं पोरगं कुठं सापडायचं नाही बाई. हा, एवढं कष्टाळू पप्पा आहे ना माझं बाई, लय कष्ट केले बाई त्यांनी. नशिबात बी असावा लागत आहे. हा, तेव्हा मिळत ती सरकारी नोकरी, उगाच आहे का?
अहो काकू, तो काय हुशार बिशार नाही, पास झालाय का नीट बघा. अहो त्याला शाळेत नुसतं गुरुजींनी भारताची राजधानी विचारली तरी ती मुंबई सांगायचं.
गप रे तू, तुला काय माहिती माझ्या पोराने किती अभ्यास केलाय. मी होते ना त्याच्या बघायला, किती कष्ट केले त्यांनी. हा गप रे तू, त्यांनी किती कष्ट केलेत मला माहिती आहे. नुसतं दोन दोन भाकरी खायच्या आणि मस्त झाडाखाली झोपायचं, असं नाही चालत बाबा. हम्म आणि त्यांनी क्लास बी नव्हते लावले बरं का, बिचारा घरीच अभ्यास करायचा. हा तेवढे अभ्यासिकेत जायचा फक्त, तुमच्यावाने नाही अभ्यासिकेत जायचं आणि झोपा खायच्या. अभ्यासिकेत जायचं आणि अभ्यास नाही करायचा, ह्या पुरी का बघ त्या पुरी का बघ. हा आणि कस काय नोकऱ्या लागत्या मग तुमच्या. माझ्या पप्पाला नाव ठेवतोय. आणि काय रे, तुम्ही रे दिल्लीला गेला होता आ, दोन चार लाख घालून आला तिथं आ, आणि मला सांग अजून कस काय तुझी नोकरी लागली नाही रे? अभ्यासच करीत होता का पण तिथं?
अहो काकू, मला कलेक्टर व्हायचंय, तुमच्या बाप्यासारखं शिपाई नाही व्हायचंय मला.
हम्म काय नको सांगू, बड्या बड्या बाता आणि वडापाव खाता, तशी गती बाबा तुझी.
अहो काकू, पेपर सुटलाय का पण? नाही तर रेल्वे स्टेशनवर जाऊन पाणी बॉटल पाणी, गरम चाय गरम चाय, भेळ मसाला भेळ मसाला, गरम गरम इडली असं विकत बसायचं तिथं जाऊन.
गपरे तू, तुला नुसतं दुसऱ्याचे पाय वाढायला पाहिजे. हा चार वर्ष झाला अभ्यास करतोय, अजून कलेक्टर व्हायना. हा आणि मला सांगतोय कलेक्टरचा अभ्यास करतोय का नुसतं मोबाईलवरती असं रील्स बघत बसतोय ते सांग आधी. गप गप गप, जळायला लागला तू माया पाप्यावर. अहो बाई, कुठून तरी जळायचा वास आलाय का हो?
बाई, आम्ही काही जळत नाही तुमच्या पोरावर. हा, तुमचं पप्या काय आणि आमचं काय एकच आहे आम्हाला. तुम्ही असं काही बी नका विचार करू बाई.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया।
नका सांगू, नुसते जळ कुकडे आहेत तुम्ही. काय बाई भावकी आहे, जळ कुकडे मेले जळते तर आमच्यावर नुसते. आणा ती सोनपापडी इकडं. आता पेढे आणल्यावर बी देणार नाही तुम्हाला. सोनपापडी आले होते घेऊन, आता ती बी नाही देणार. जाते माझी मी. ते मोबाईल आणि इकडं चल बघतो आमचा आम्ही. हम्म जळा जळा अजून जळा, देव बघतोय मला वरून सगळं. हम्म.
अहो काकू, थांबा थांबा थांबा, अहो कुठं चाललं, थांबा.
<laughs> No, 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 no.